राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा पराभव केला असून सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजपाचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रिपदी विराजमान होण्याची शक्यता आहे, तर eknath shinde आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रिपदी असतील. भाजपला गृह, अर्थ, नागरी विकास आणि महसूल यांसारखी महत्त्वाची खाती मिळण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळात भाजपकडून चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन यांच्यासह इतर ज्येष्ठ नेत्यांचा समावेश होईल. मुंबई येथे सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महायुती सरकारमध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद, विधान परिषद सदस्यत्व तसेच दोन महामंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदे द्यावीत अशी मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीची राज्यासह जिल्ह्यातील त्सुनामी पाहायला मिळाली. आता या लाटेवरच स्वार होऊन मिनी मंत्रालय गाठण्यासाठी कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्याचे वेध लागले आहेत. मुंबईतून तशा सकारात्मक हालचाली सुरू झाल्याचे वृत्त आहे. दरम्यान जिल्हा परिषदेवर प्रशासक येण्यापूर्वी येथे थोरातांच्या नेतृत्वाखाली मविआची सत्ता होती. मात्र आता विधानसभेच्या निकालाने जिल्ह्यातील समीकरण बदलली आहेत. गट आणि गणांतही महायुतीची ताकद वाढणार आहे. त्यामुळे विधानसभेप्रमाणे जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी विखे थोरात हा संघर्ष पुन्हा एकदा राज्याला पाहायला मिळणार आहे.